परंतु उमेशदादा पाटील साहेबांना आमच्या खासदार अकलूज तर्फे आम्हाला जे काय बोलायचे सांगायचे त्याबद्दल दादा आम्ही कोणाही बरोबर युती करणार नाही. मोहिते पाटलांची तुतारी असू द्या, उत्तमराव जानकरांची तुतारी असू द्या आणि रामभाऊ सातपुतेंचं कमळ असू द्या, आम्हाला नको आहे. आम्ही गेले पाच पंचवीस वर्ष इथला संघर्ष हा डोळ्यानं पाहिलेला आहे, आम्ही तो संघर्ष बघत आलेलो आहे. आणि आमचं अशोकदादा जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आहेत, अशोकदादा आणि मी गेले सात आठ वर्ष चांगल्या प्रकारे अजितदादांचं काम करतोय, निष्ठावंत काम करतोय आम्ही. आणि आपल्याला मानणारा वर्ग अकलूजमधून मोठ्या प्रमाणात आहे. अकलूजचा नगराध्यक्ष हा नक्कीच आपला अजितदादांचा नगराध्यक्ष, गटाचा नगराध्यक्ष होणार आहे. असं वातावरण आपल्यासाठी चांगलं आहे आणि त्यासाठी आपण दादा ती संधी आम्हाला द्यावी आणि आम्ही कोणाबरोबर ही युती करणार नाही. कारण रामभाऊ सातपुतेंचा पराभव झाल्यानंतर ते तालुक्याला विरोधक म्हणून जन्माला आलेले आहेत. त्या त्याच्या अगोदरपासून आम्ही हा संघर्ष बघत आलेलो आहे. आणि यदा कदाचित रामभाऊ सातपुते यांचा विजय जर झाला असता तर शिवरत्न बंगल्यावर ते पाया पडायला गेले असते पहिल्यांदा. त्यामुळे त्यांचा आता कुठं सहा महिन्यात सात महिन्यात एक विरोधक म्हणून फक्त जन्माला आले. आणि आमच्या गावानं ह्या प्रस्थापित आमच्या गावाची प्रस्थापित सत्ताधारी व्यवस्थेने जे आमच्या गावाला गेल्या पाच पंचवीस वर्षामध्ये त्रास दिलेला आहे जनतेला आहे. सत्ता ही फक्त जनतेची पिळवणूक करण्यासाठी नाही, सत्ता ही जनतेच्या कामासाठी, जनतेच्या विकासासाठी, गावाच्या विकासासाठी असते. परंतु आमच्या गावामध्ये हुकुमशाही मोठ्या प्रमाणात होती. दादा, मी संघर्षातला चळवळीतला एक कार्यकर्ता आहे. गेल्या तीन वर्षापासून फेसबुक पोस्टच्या माध्यमातून या प्रस्थापित व्यवस्थेला मी लेखणीच्या माध्यमातून झोडपण्याचं काम केलं आणि माझ्या गावाला त्या त्या माध्यमातून चांगल्या प्रकारे आज माझ्या गावानं एक श्वास टाकलेला आहे. माझं गाव ह्या दहशतीतून मोकळं झालेलं आहे. आणि मी आता जे काम केलं केवळ आणि केवळ मी दादांचा एक कार्यकर्ता होतो, त्यामुळं माझं काम चांगल्या प्रकारे झालं. मी अजितदादा पवार साहेबांचा तालुक्याचा कार्याध्यक्ष असल्यामुळे मी बिनधास्त लढत गेलो आणि मी या व्यवस्थेवर वारंवार लेखणी करत गेलो. फेसबुक पोस्टच्या माध्यमातून माझ्यावरती कारखान्याच्या एक एक कोटीच्या अब्रूनुकसानीच्या तीन गुन्हे दाखल आहेत. अशा आमच्या तालुक्यातल्या ऊसाला दर सुद्धा चांगल्या प्रकारे मिळायला लागला, तरीही मी न घाबरता लढत राहिलो. केवळ मी फक्त अजितदादांचा कार्यकर्ता आहे. अजितदादांवर मी गेल्या वीस बावीस वर्षापासून प्रेम करतोय आणि दादांचंही काम आम्हाला आवडतं आणि दादांचा कार्यकर्ता म्हणून आम्ही तसं काम बी करत आलोय आणि राहिलोही. आम्हाला एक संधी द्या, नगराध्यक्ष नक्कीच अजितदादांच्या गटात होणार आहे दादा, एवढीच एक विनंती करतो. आणि दोन मिनिटं मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी आपल्या कमिटीचं मनापासून आभारी.